श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील गोष्ट कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या गोष्टीचे नाव आहे आपले यश हे भगवंताच्या कृपेचे फळ समजावे. एक मोठे तुरुंगाधिकारी होते. आपल्या कर्तबगारीची मोठी बढाई ते लोकांसमोर मारीत. श्री महाराजांना एकदा ते भेटले. आपला व्यवसाय काय असे विचारता त्यांनी आपल्या अधिकाराचे मोठेपण व आपले कर्तृत्व सांगितले. श्री महाराज त्यांना म्हणाले, तुमच्या तुरुंगामध्ये बरेच कैदी असतात. वेगवेगळे गुन्हे केल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या मुदतीच्या शिक्षा झालेल्या असतात. एका कैद्याने चोरी व घरफोडी केली होती. त्याबद्दल त्यास 3 वर्षे सक्त मजुरी झाली होती. पण शिक्षेच्या काळात त्याने आपले वर्तन चांगले ठेवले. सुटून आल्यावर तो लोकात बढाई मारू लागला की 3 वर्षाच्या तुरुंगातील काळात आपण कोणाकडून फट म्हणून घेतले नाही. त्याने मारलेली अशी बढाई कितपत शोभून दिसेल? ती निश्चित हास्यास्पद ठरेल. हे जसे खरे तसे जन्मास येणे हा एक प्रकारचा कारागृहवासच आहे. त्यांच्यात मी असा मोठा व कर्तबगार आहे असे म्हणणे हे त्या कैद्याने बढाई मारल्यासारखेच नाही का होणार? आलेले सर्व वैभव रामाच्या कृपेने आलेले आहे अशी जाणीव ठेवून त्याबद्दल रामाचे उतराई होण्यातच मनुष्यदेहाचा खरा पुरुषार्थ आहे असे मला वाटते. साधक हो, आपले दोष जोपर्यंत नाहीसे होत नाहीत किंवा लोकांचे दोष दिसणे जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत संतांची पूर्ण ओळख आपल्याला होणार नाही असे श्री महाराज म्हणतात. श्रीराम समर्थ. पुस्तकातील पुढील गोष्टीचे नाव आहे अनुभवावाचून पुस्तकी ज्ञान वांझच. एका मोठ्या हॉस्पिटलमधील बाळंतपणाचे मुख्य डॉक्टर आणि त्याच हॉस्पिटलमधील मेट्रन श्री महाराजांना भेटले. मेट्रनबाई युरोपियन होती व अविवाहित असून 50 वर्षांची होती. श्री महाराज बाईला म्हणाले, इस्पितळात आपणास कोणते काम करावे लागते?
बाई म्हणाली, सर्व नर्सेसवर देखरेख ठेवावी लागते. शिवाय रोज 3-4 अवघड बाळंतपणे करावी लागतात. श्री महाराज म्हणाले, रोज 4 बाळंतपणे म्हणजे महिन्याची 120 झाली. वरची 20 सोडून देऊ म्हणजे महिना 100 झाली. तरी वर्षाची 1200 झाली. त्यातीलही 200 सोडून देऊ म्हणजे वर्षाची 1000 झाली. असे हे काम आपण 20 वर्षे करीत आहात. म्हणजे आपल्या हातून कमीत कमी 20,000 अवघड बाळंतपणे होऊन गेली आहेत. मात्र इतके जरी झाले तरी अपत्य सुख अथवा वात्सल्य सुखाचा अनुभव आपणास अजिबात नाही. बाई म्हणाली, मी त्या बाबतीत अभागी आहे. यावर श्री महाराज बोलले की पंडित लोकांचे अगदी असेच होत असेल, नाही का? श्रीराम समर्थ. या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेल. जय श्रीराम.